जयश्री शेळकेंच्या रोड शोनं दणाणले बुलढाणा शहर. खासदार मुकुल वासनिकांसह हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग. परिवर्तन अटळ, जयश्रीताईंचा विजय निश्चित. धुरपतराव सावळे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तथा महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री सुनील शेळके यांच्या प्रचारार्थ जिल्हा मुख्यालय असलेल्या बुलढाणा शहरामध्ये रोड शो करण्यात आला. यावेळी जिल्हा काँग्रेसचे सर्वेसर्वा तथा खासदार मुकुल वासनिक यांनी प्रमुख उपस्थिती होती. रविवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता बुलढाणा चिखली राज्यमार्गावरील बुलढाणा वासियांचं आराध्य दैवत असलेल्या मोठी देवी येथून या रोड शोला प्रारंभ झाला. या प्रचार रॅलीमध्ये काँग्रेसच्या पंचायत राज समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, माजी आमदार तथा ज्येष्ठ नेते धृपदराव सावळे, विधान परिषदेचे आमदार धीरज लिंगाडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यातही युवकांनी लक्षणीय उपस्थिती होती. बुलढाणा मतदारसंघात परिवर्तन अटळ आहे, जयश्रीताईंचा विजय निश्चित असल्याचं धृपतराव सावळे यांनी आयोजित सभेमध्ये म्हणाले. जयश्री शेळकेंना प्रचंड मतांनी निवडून द्या, धृपतराव साळवे. दरम्यान रोड शोच्या समारोपात गांधी भवन येथे छोटेखानी सभा घेण्यात आली. यावेळी माजी आमदार सावळे यांनी मुख्य मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की यंदाची लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी असून भावी पिढीचं भवितव्य ठरवणारी आहे. यंदाच्या लढतीत परिवर्तन निश्चित असून उच्च शिक्षित जयश्रीताई शेळके यांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं.